आंबेडकर साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. माननीय राजरत्न आंबेडकर साहेब तसेच फुले शाहू आंबेडकर चळवळीचे भाष्यकार माननीय सुरेशदादा गायकवाड, काँग्रेस पक्षाचे आदी नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेंना पुष्पहार घालून स्वागत करतील, पुष्पहार घालून अभिवादन करतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा,
रसिक फोटो घ्या. रसिक ओके, चलो यस.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. महामानवांचं या ठिकाणी पुष्पाने अभिवादन झालेलं आहे. यानंतर या सभेला या ठिकाणी आदरणीय राजरत्न आंबेडकर साहेब यांचं स्वागत या ठिकाणी श्रावस्ती नगर येथील काँग्रेस पक्षाचे नेते आमचे मित्र बाबूभाई इनामदार यांना विनंती करतो की राजरत्न आंबेडकर साहेबांचं स्वागत करायचं आहे.
इधर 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 यहाँ पे आ जाओ, सेंटर में आ जाओ, सेंटर में आ जाओ.
बाबूभाई इनामदार हे माननीय राजरत्न आंबेडकर साहेबांचं स्वागत करत आहेत. राजरत्न आंबेडकर साहेबांचा.
Yes yes yes.
तसेच फुले शाहू आंबेडकर चळवळीतील भाष्यकार माननीय सुरेशदादा गायकवाड यांचं स्वागत
इसको खींचो उधर.
माननीय सय्यद वाजिद भाई यांना विनंती करतो की माननीय सुरेशदादा गायकवाड यांचं हार घालून स्वागत करायचं आहे.
हा, एक मिनिट, एक दादा इकडे.
काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
फारुख भाई हे माननीय सुरेशदादा गायकवाड यांचं स्वागत करतील.
दादा सत्कार फोटो.
माननीय सुरेशदादा गायकवाड यांचं स्वागत फारुख भाई हे करत आहेत. सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करा- करायचं आहे. सुरेश दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सुरेश दादा, तुम आगे बढ़ो.
तुम्हारे साथ है.
काँग्रेस पक्षाचा
विजय असो.